नमस्कार, Dnyaneshwari's recipe मध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणेच खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे दूध तापवण्याची पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही. तर सगळ्यात आधी दीड लिटर दूध घेतले मी, दुधाचे पुडे, आणि एक मोठ्या आकाराचं पातेलं घेतले. त्यामध्ये एक कपभर पाणी घातले. पाणी घातल्यामुळे दूध जे आहे ते जळत नाही आणि तळाशी जास्त चिटकतसुद्धा नाही. तर अगदी व्यवस्थित दूध तापलं जातं, म्हणून सुरुवातीला पाणी घालायचं म्हणजे दूध जास्त जळत नाही आपलं. डायरेक्टली दूध पातेल्यात घालायचंच नाही. तर त्यानंतर इथे पुडा जो आहे त्या पुड्याचा कॉर्नर कट करून घेतला आहे. आणि पुडे जे आहेत ना ते जेव्हा दूध येतं तेव्हा पुडे येतं आमच्याकडे, तर स्वच्छ पाण्याने पुडे धुवून घ्यायचे, कारण कोरोनाचा काळ चालू आहे, बऱ्याच जणांचे हात त्याला लागलेले असतात पुड्याला, त्यामुळे स्वच्छ पाण्याने पुडे धुवून घ्यायचे आणि मगच कट करायचे. आणि मग दूध जे आहे पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. आणि पुडे जे आहेत ते धुवून घ्यायचेत आपल्याला आतमधूनसुद्धा, कारण दूध चिटकलेलं असतं थोडंसं, ते स्वच्छ निघतं, तसेच पुडे टाकून द्यायचे नाही. तर इथे पुडेसुद्धा थोडंसं पाणी घालून आतमधून मी धुवून घेतलेत आणि मग पुडे आपण टाकून देऊ शकतो. पुड्याचा कॉर्नर कट केल्यामुळे पुडे जे आहे रिसायकलिंगला गेल्यानंतर त्याचा रियूज केला जातो, त्यामुळे खूप जास्त पूर्णपणे पुडे कट करायचे नाही. तर एक कॉर्नर कट करायचा, ओतायला पण सोपं जातं आपल्याला यासाठी आणि सांडत नाही दूध साईडला इकडे तिकडे. तर बघा दोन्ही पुडे छान आतमध्ये थोडंसं पाणी टाकून परत मी धुवून घेतलेत. पाणी तर आपण दुधामध्ये थोडं तरी ॲड करतोच आणि त्यामुळे मग अशा पद्धतीने पाणी ॲड करायचं. सुरुवातीला एक कपभर केलं आणि नंतर पुडे विसळण्यासाठी अर्धा कप केलं. तर दीड लिटर दुधामध्ये मी दीड कप पाणी यूज केलेले. तर तेवढं पाणी यूज करायचं म्हणजे आपलं दूध जास्त जळत नाही, कितीही उकळलं तरी ते पाणी जे आहे तेच जळतं, दूध जळत नाही. तर इथे दूध तापायला ठेवले, मध्यम आचेवर गॅस करून किंवा मीडियम टू लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि दूध तापायला ठेवायचं. तर इथे बघा मीडियम आचेवरतीच मी चार ते पाच मिनिट दूध तापायला ठेवले. पाच मिनिटानंतर मग दूध आता छान असं तापलं जाईल. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की दूध तापायला ठेवल्यावर जेव्हा आपण इकडे तिकडे थोडंसं कामामध्ये असतो तेव्हा दूध उतू जातं, तर ते उतू जाऊ नये म्हणून मी काय करायचं ते सांगितलेलं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर आता दूध जेव्हा साई यायला लागते तेव्हा किंवा सुरुवातीलाच दूध तापायला ठेवलं ठेवल्या त्याच्यावरती उलथणं ठेवायचं. अशा पद्धतीने हे उलथणं स्वच्छ असावं आणि मग उलथणं आडवं ठेवून द्यायचं, जेणेकरून आपलं दूध जे आहे ते उतू जाणार नाही. तर कसं काय उतू जाणार नाही ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. इथे दूध जे आहे ते पाच मिनिटानंतर छान तापले आणि आता वरती यायला सुरुवात झाली, फुगायला सुरुवात झाली आहे. तर ते फुगल्यानंतर त्याच्यामध्ये जी वाफ तयार होते ती वाफ बाहेर पडण्यासाठी दूध अशा पद्धतीने उतू जातं, पण ते उतू जाणार नाही. कारण इथे बघा आपण आडवं जे उलथणं ठेवलं आहे तर जेव्हा दूध उतू जाईल आणि आपल्या उलथण्याला टच करेल तेव्हा ते कसं काय आपोआप खाली जातं हे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर इथे पाच मिनिटानंतर बघा हळूहळू दूध जे आहे ते तापलेलं आहे आणि ते आता हळूहळू फुगायला सुरुवात झालेली आहे. तर या पद्धतीने दूध तापायला ठेवायचं, म्हणजे आपण कुठेही कामात असलो तरी दूध आपलं उतू जात नाही, गॅस खराब होत नाही, साईडला दूध इकडे तिकडे सांडत नाही, अगदी व्यवस्थित पातेल्यामध्येच ते दूध राहतं. कितीही वरती आलं, काठापर्यंत जरी आलं तरी ते आपोआप खाली जातं. मला तरी वाटतं सगळ्यांना उपयोगी पडणारा हा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर. इथे आत्ता दूध वरती आलेले पाहिलं आहे तुम्ही व्हिडिओमध्ये तसं, आणि आपोआप ते खाली गेले. बघा इथून वाफ निघून गेली, जिथं आपण उलथण ठेवलेलं आहे तिथून सेंटरच्या उलथण्याच्या प्रेशरमुळं वाफ तिथूनच निघून गेली, म्हणजे दूध उतू जाण्याची गरज पडली नाही त्याला. तर ते आपोआप खाली गेलं आणि आता उकळायला सुरुवात झाली. तुम्हाला दाखवण्यासाठी मी परत एकदा गॅसची फ्लेम वाढवली आहे आणि बघा इथे परत दूध जेव्हा वरती आले तेव्हा परत ते तसंच खाली गेले, ते साईडनं सांडलं नाही, तिथूनच वाफ त्याची निघून गेली पूर्ण आणि दूध परत खाली गेलं. म्हणजे दूध जे आहे ते उतू जाण्याची, साईडला सांडण्याची अजिबात शक्यता राहत नाही जर तुम्ही या पद्धतीने दूध तापवलं तर. आणि आपोआप दूध खाली गेल्यानंतर ते उकळत राहतं आणि मग छान पद्धतीने दूध तापलं जातं. यामध्ये पाणी घातलेलं असल्यामुळं थोडा वेळ दूध आपण उकळून घ्यायचं. नंतर जरी दूध अशा पद्धतीने उतू किंवा फुगलं तरीसुद्धा थोडा वेळ उकळून घ्यायचं आणि मग दूध गॅस बंद करायचा, म्हणजे छान अशी साय येते. आता उलथणं जे आहे ते थोडंसं खराब होतं पण धुवून घ्यायचं नंतर, पण आपलं जास्त गॅस खराब होत नाही, साईडला इकडे तिकडे दूध सांडत नाही आणि मग आपलं काम देखील वाढत नाही. तर इथे छान असं दूध आपलं मस्त तापवून घेऊया. अजून तीन चार मिनिट मी इथे उकळून घेते दूध.
अगदी लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि मग उकळून घ्यायचं. बघा साईडने इथपर्यंत दूध आले पण साईडला गेलं नाही, ते गॅसवरती पडलं नाही. तर इथे साईडनं तुम्हाला दाखवते मी, एक थेंबही दुधाचा खाली आला नाही आहे किंवा साईडनं थोडं थोडंसंसुद्धा दूध सांडलेलं नाही आहे. बघा तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.